ते पहा, नगरपालिका ओढ्यावरती गटार बांधत आहे आणि त्या गटार किती लहान आहे आणि ओढा केवढा आहे. आणि अशी ओढ्यावरती घरं बांधलेली आहेत. हे गटाराचं बांधकाम, त्यामुळं लोकांच्या घरात पाणी शिरत आहे. त्या मुख्य गटाराच्या पाईप किती मोठे आहेत आणि ही त्यांनी त्याचं गटार छोटं केलंय, ते असं लहान. आता ह्या गटारामध्ये एवढं मोठं पावसाचं पाणी बसेल का? हा ओढा आहे, केवढा मोठा महापूर, आणि ही दरवर्षीची परिस्थिती आहे. आता हे पाहिलं तर हे अपार्टमेंट आहे. त्या अपार्टमेंटमध्ये पाणी, ओढा बंद केल्यामुळं हे अपार्टमेंटमध्ये पाणी घुसले आणि गाड्या अशा बुडालेत. ओढ्यावरची जर अतिक्रमणं काढली तर पाण्याला मोकळीक मिळेल आणि कोण बोलणार? नगरपालिकेचे अधिकारी लोक, आता हा त्रिशंकू भाग गेलाय नगरपालिकेत. नगरपालिकेने कारवाई करून ओढे मुक्त करायला पाहिजेत, तेव्हा पाण्याचा निचरा होईल.